पडले आहेत. त्या निमित्ताने चटा बैठक सुरू आहे.
असं बस नाही.
या चटा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता सोहम भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच वाराणसी आई ठुबरीकर यांना माझा नमस्कार.
अध्यक्ष गावंडे.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गावंडेजी काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच उमरेडहून आलेले शेरकी काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच आपतूरून आलेले काकाजी यांना माझा नमस्कार. सर्व सेवक सेविका, आदरणीय मन सेविका बालगोपाळ यांना माझा नमस्कार. पहा, मी पहिलं दुःखातच होतो. मला असं माझ्या
बस ना आता. सांगा, सांगा.
मी अशी म्हणजे पहिलं अनेकातच होतो, तरी माझ्या मोठ्याच्या घरी हे असे हवन, बाबाचे हवन घडवत होते. तरी मी बाबाचे हवन माझ्या मोठ्या आई उमरीमध्ये मलोडे यांच्या घरी गेलो होतो आम्ही. त्यांच्या घरी हवन सुरू होते. तर मी आम्हाला असं वाटलं का हे असंच असेल बा म्हणून. खरंच त्याच्यामध्ये एक भगवंत समाज झालं होतं. तर मी मग आपल्या इथं आली, तरी मी कधी कधी माझे 2 महिने, 2.5 महिने, असे 3 महिने, 3.5 महिन्याचा गर्भ असाच थोडा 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 असा हा हो जायचा, कधी पोट दुखायचा, कधी हा दुखायचं. तर माझ्या सासऱ्याने खांदेवाकाठी कोंबडे कबूल केले होते. तिथं मी सगळेजण तिथं सगळ्यांना नमस्कार केला होता त्यानं, पण मी त्या भगवंताकाठी मी गेलोच नाही, कारण माझी अशी भुलल्यासारखी सगळेजण जायत. पण माई सासू म्हणा का तू काहून नाही जात? मी अटच होती मायामध्ये का मी जातच नाही, मी पाय लागतच नाही. तरी मी मग आमचे खांबलकर भाऊ तिथं आले होते, ते मग बरोबर आहे.
सांगा, सांगा.
सांगा, सांगा. सांगू. सांगू दे. सांगा, सांगा, सांगा.
त्यांची ते म्हणजे बंडीवर होते, बंडीहून पडता पडता ते खाली पडले. त्याला मग त्यानं त्याला म्हणजे मग कापूर अगरबत्ती दिला. पायमीवाली बाई होती, त्याच्या अंगामध्ये देवी येत होती. त्यानं त्याला आणलं, तिथं बसवलं. त्याला आणल्यावर ते दैत होतं म्हणत होते ते.
तरी माझा मुलगा 1.5 वर्षाचा होता. तरी माझा मुलगा 1.5 वर्षाने मी आपल्या मुलाला तरी कच्चीमध्येच होतो मी, तरी माझ्या मुलाला दवाखान्यात नेले होते मी. दवाखान्यातून मेघरेच्या हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं होतं. सगळ्यांनी त्याला नमस्कार केला, डॉक्टरला व त्या नर्स याला सगळ्यांना नमस्कार केलं. काही वेळामध्ये माझा मुलगा दुसऱ्या दिवशी 12 वाजून 12च्या नंतर 1 वाजता माझा मुलगा हा ऑपरेशन थिएटरमध्ये गेला होता. तरी मी आपल्या भगवंताला योग मागो का भगवंता, माझा मुलगा आलं म्हणजे ठीक चांगलं झालं पाहिजे. तरी माझा मुलगा तरी 1.5-2 तासानं मी ना आपल्या मुलाला आणून सन्यानी बेडवर ठेवलं. तरी मी आपल्या मुलाला दूध काही दिलं नव्हतं. तरी डॉक्टर म्हणा काही त्याला चारा काही हा करा, तरी मी चारत नव्हतो त्याला. मग घरी आणल्यावर, ऑपरेशन आणल्यावर, काही घरी आणल्यावर मग तो खेळत खेळत चांगला आपला असा म्हणजे बसत जाये. तरी मी बाबा हनुमानजीचा नाव घेता बरोबर बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी करत होतो मी आपल्या मुलासाठी. तर मी आपल्या मग त्यागामध्ये गेले होते मी. त्यागामधून मग मी काकाजी के कारले घे का का कार्य घेतले मी. कार्य आमचे सुरू झाले. अर्ध्यामध्ये आमचा त्या खत्तम होता, बंदी चालू होता. तिथे दुसऱ्या व्यक्तीने आमच्यावर लेटर पाठवला का हे आमच्या घरावर साप, इंचू, सगळेजण किडे आमच्या घरावर पडते. तरी आम्ही ते सहन केलं आपल्या याच्यामध्ये. तरी मग आमच्या घरी प्रसाद चालले भगवंताला. प्रसाद चालल्यावर आमच्या घरी एक झाड आहे सुबाबरीचा, तो तिथं ढोरं वासरं काहीच नव्हते, तरी तो झाड खालतं पडला होता. एवढ्या बरं होते का तो तिथं गाई नव्हत्या ना वासरं नव्हते बा म्हणून सन्यानी. मग त्याघामध्ये माये आम्ही वावरात गेले होते. माझे पतिदेव, मी, माझा मुलगा मोठावाला, आम्ही वावरातून पहिली बंडी पास केलो मी. दुसऱ्या बंडीवर आम्ही तिघही जण बसले होते. माझा मुलगा, माझा पतिदेव, माझा मुलगा आणि मी. माझा मुलगा बसूनच होते बंडीवर. मी कशी पडलो ते मला माहीत नाही. पडता पडता मी एकदम भोवरीच्या खाली आली होती, एकदम म्हणजे भोवरी काठीच होती. थांबा थांबा असे मी म्हणले होते. तर काहून तर मला मग मी बाबा हनुमानजीचं नाव घेतलं तिथल्यामध्ये का बाबा हनुमानजी, हे कसे आमच्यावर एवढं हा येत आहे बा म्हणून. तरी मी अजून बंडीवर चांगली न अजून समोर येता येता एक रेल्वे स्टेशन आहे आमच्या वावराकाठी, तिथं बंडीची बेड्डी तुटली होती. बंडी बैल सुटून गेला होता बेड्डी तुटून सन्यानी. तिथंही म्हणलं, बाबा हनुमानजी, हे कसे तुम्हीच हा बाबा आम्हाला हा समोर नेण्यासाठी.
मग घरी बैल बाबा हनुमानचं नाव घेऊन बजून बंडी झुपत होते. तर बंडी मग घरी घरी चांगले आम्ही एवढे मिळून आले. पहा, मी एवढे सांगतो का मी आपली मला एवढे दुःख आले तरी मी सहन केलो. भगवंतामध्ये एवढी शक्ती आहे का ताकद आहे एवढी, ते भगवंता बरोबर आपली परीक्षा बरोबर पाहते. एवढे बोलून माझ्या सगळ्यांना एक साथ नमस्कार.
नमस्कार.